दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसर भक्तांच्या गर्दीनं प्रफुल्लित आणि उल्हासित झाला होता. दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. हमखास आकर्षण आणि नयनरम्यतेची मेघडंबरी तमाम सिद्धेश्वर भक्तांसाठी मन मोहरून टाकणारी ठरली. नाविन्यपूर्णता ही योग समाधीच्या सुशोभीकरणाचं दरवर्षीचं विलक्षण आणि अद्भुत असं वैशिष्ट्यच असतं. दरम्यान पहाटे शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये मंत्रोच्चाराच्या गजरामध्ये पानपूजा, रुद्राभिषेक, लघु रुद्राभिषेक, महापूजा पार पडली. सारं वातावरण आध्यात्मिक शक्तीनं भारावून गेलं होतं. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शिवयोगींचं दर्शन घेऊन सर्वांना सुखी समाधानी ठेवण्याचं साकडं यावेळी घातलं. यावेळी त्यांच्या समवेत आमदार देवेंद्र कोठे आणि पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान मेट्रोकास्ट नेटवर्क अंतर्गत the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे यांच्या कुशल आणि नियोजनपूर्ण मार्गदर्शनाखाली शिवयोगींच्या मंदिरातील विधींचं, धार्मिक कार्यक्रमांचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. मेट्रो भक्ती या चॅनलवरून हे थेट प्रक्षेपण करण्यात आलं होतं. त्यामुळे घरबसल्या या सोहळ्याला तमाम आबालवृद्धांना सहभागी होता आलं. मेट्रो भक्तीचे चॅनल प्रमुख उमाकांत चौंडे यांच्या कल्पकतेसह गाढा अनुभव आणि परिपूर्ण धार्मिक अभ्यासामुळे हे थेट प्रक्षेपण दरवेळीप्रमाणे उत्कृष्ट झालं. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी आणि संपूर्ण संचालकांनी या मेट्रो भक्ती चॅनलच्या थेट प्रक्षेपणासाठी मोलाचं योगदान दिलं. इकडं पोलीस आयुक्त यमराज कुमार यांच्या चोख व्यवस्थापनाखाली कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.